तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे चिगळची भाजी. चिगळची भाजी म्हणजे तरी जास्त करून शहरात लोकांना माहिती नाही, ही गावाला जास्त माहिती आहे की चिगळची भाजी काय आहे आणि ते खाल्ल्यानंतर काय फायदे असतात. तर चिगळची भाजी खाल्ल्याने आपल्याला क जीवनसत्व मिळतं. तर त्याच्यासाठी मी ही चिगळची भाजी बारीक चिरून घेतली. एक बारीक चिरून कांदा घेतला आणि त्याच्यासाठी साहित्य भाजी घेतली चिगळची बारीक चिरून, शेंगदाण्याचं कूट, लसूण, बारीक चिरलेला कांदा आणि तुरीची डाळ भिजवलेली, चटणी, जिरे आणि हळद. तर आता मी कढई ठेवली आहे गरम करायला आणि त्याच्यामध्ये तेल टाकते. तर तुम्ही म्हणाल की ही ब्लॉग करते, व्हिडिओ काढते आणि हिला कढई घासायला टाईम नाही आहे का, कढई एवढी काळी आहे. तर कढई आहे माझ्या आईची. आईची म्हणजे तरी मला वाटतं की जेव्हा मी 4-5 वर्षाची होते तेव्हा घेतलेली आहे. तर आता मी आहे 38 वर्षाची, म्हणजे 35 वर्षापूर्वीची कढई आहे. आणि माझी आई एक्सपायर झाली, त्याला झाले 21 वर्ष. तर मी माझ्या आईची आठवण म्हणून कढई ठेवली आहे माझ्यापाशी, कारण मी त्याच्यामध्ये भाजी जर करून खाल्ली तर मला असं वाटतं की माझी आई आहे माझ्याजवळ. त्याच्यामुळं मी कढई काहीही म्हणजे माझ्या भावाला पण नाही दिली, माझ्याजवळ ठेवली. तर तुम्ही समजू शकता, वाईट कमेंट करू नका कढईसाठी. तर मी आता तेलामध्ये जिरे टाकली आणि कांदा टाकला आहे. तर कांदा चांगला भाजून घेतला आणि त्याच्यामध्ये आता लसूण टाकलं आहे. हे पहा, लसूण आणि कांदा आपण चांगला फ्राय करून घेऊया. चांगला म्हणजे लाल होस्तोपर्यंत जरासा चांगला भाजायचा. नंतर मी टाकते त्याच्यामध्ये हळद. बघा आता हे चांगलं मस्त हलवून घेते. हळद टाकल्यानंतर कलर बघा किती छान आला आहे भाजीला. तर आता आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये चटणी. हे बघा कलर बघा. आणि आता आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये चटणी. तर चटणी टाकून हलवून घ्यायचं चांगलं. चटणी तळून द्यायची तेलामध्ये चांगली, म्हणजे रंग छान येतो भाजीला. आणि आता मी टाकते भाजी बारीक चिरलेली चिगळची. मला खूप आवडते चिगळची भाजी, मस्त लागते खायला. कोणाकोणाला चिगळची भाजी आवडते खायला त्यांनी कमेंट करून सांगा. आणि जर माझ्या चॅनलला नवीन असतील तर माझ्या चॅनेलला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ फेसबुक आणि यूट्यूब दोन्ही ठिकाणी पडणार आहे. तर मी त्याच्यात भाजी टाकून मिक्स चांगली करून घेतली आणि जी तुरीची डाळ आपण भिजवलेली होती ती तुरीची डाळ टाकून घेतली त्याच्यामध्ये. आता ते बघा मी हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं. आणि आता चवीनुसार मीठ घालायचं त्याच्यामध्ये. हे बघा चवीनुसार मीठ टाकले मी. रंग बघा भाजीला किती सुंदर आला आहे, मस्त आला आहे, भन्नाट दिसतोय नुसता. बघा मला तर खूप आवडते बनवताना त्याचा वास एवढा छान येतो ना चिगळच्या भाजीचा. आणि भाजी बनवता बनवता दूध उतू गेलं, माझं लक्षच नाही, कारण एका हातात व्हिडिओ मोबाईल होता, व्हिडिओ काढत होते आणि तिकडं दूध उतू गेलं, गॅस कमी करायचं लक्षात नाही. तर मी आता शेंगदाण्याचं कूट टाकलं त्याच्यामध्ये. आणि शेंगदाण्याचं कूट जरा मोठंच जाडसर ठेवायचं, बारीक नाही करायचं, कारण मग चिकट होते भाजी. मोठं ठेवलं की अशी हे बघा सुट्टी सुट्टी भाजी होते. जर आपण बारीक शेंगदाण्याचं कूट घातलं ना तर चिकट होते भाजी, मग त्याच्यामुळे मी जरा मोठंच घेतलं होतं, जसं आपण शाबूला वगैरे वापरतो तसं. तर हे बघा आपली भाजी तयार झाली आहे मस्त. मी झाकून ठेवली तिला आणि नंतर झाकण काढल्यानंतर बघा भाजी किती छान झाली.
एक 3-4 मिनटं झाकून ठेवली होते. हे बघा भाजी मस्त आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे मस्त. तर मला शिळ्या भाकरीबरोबर भाजी आवडते खायला, म्हणून मी शिळी भाकरी घेतली. तुम्ही गरम भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता, पण मला आवडते शिळ्या भाकरीबरोबर खायला आणि मस्त लागते, छान लागते. तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक चॅनेलला फॉलो करा. तर भाजी बघा किती छान झाली. तर मी खाऊन बघते आणि एकदम भन्नाट असे एकदम छान चव लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने करून खाऊ शकता. माझी पद्धत अशी आहे बनवायची, तुम्ही तुमच्या पद्धतीने करून खाऊ शकता. तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.